अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्गमधील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याची अक्षम्य घटना महाराष्ट्रातील व देशातील तमाम शिवप्रेमींना यातना देणारी आहे. या घटनेमुळे अनेक शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट कोपरगावच्या वतीने घटनेचा निषेध करीत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व संबंधितांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिभा व दैदिप्यमान शौर्याचा इतिहास सांगणारे भव्य स्मारक उभे करावे अशी मागणी या निवेदनाद्वारे शासनाकडे करण्यात आली आहे.
मालवण येथे असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे काही दिवसापूर्वीच त्या ठिकाणी उभारलं गेलं होतं आणि ते आता कोसळले असल्यामुळं या घटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तीव्र निषेध करतो. मी मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील यांच्यावर कठोरची कठोर कारवाई त्या ठिकाणी व्हावी आणि परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक त्या ठिकाणी उभारावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
दादा, महाविकास आघाडीकडून महायुतीवरती आरोप केले जात आहे, भ्रष्टाचाराचे आरोप होत आहे. तुम्ही महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून तुम्ही देखील सरकारमध्ये काम करताय, तरी देखील विरोध या ठिकाणी निषेध व्यक्त करताय.
मग या घटनेचा आम्ही निषेध करतोय. आम्ही जरी सत्ताधारी पक्षामध्ये असलो, ही घटना निंदनीय आहे. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभारलं जातंय आणि काही दिवसातच त्याच्यामध्ये ते कोसळतंय. हे करणारे जे आहे त्याच्यामधले कॉन कॉन्ट्रॅक्टर असतील, कन्सल्टंट जे कोणी असतील, यांनी त्यांचं काम जे असेल ते चोखपणाने केलेलं नाही म्हणून ही घटना घडली, म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमच्या सर्वांची मागणी.